शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघताय, कांदा खरेदीला मुहूर्त नाहीच, नाफेड कुंभकर्णी झोपेत, शेतकरी आर्थिक संकटात. पुढली मोठी बातमी निघताय, लाडक्या बहिणीला पैसे देण्यासाठी भाऊ पती बापाला हे सरकार बेवडे करणार, आवडांची सरकारवर कडकडून टीका. पुढली मोठी बातमी निघताय, पावसाअभावी खरीप पिकांनी टाकल्या माना, शेतकरी हातबाल. पुढली मोठी बातमी निघताय, गोपीचंद पडळकरांच्या भावाने लाटली 17 एकर जमीन, न्यायासाठी 82 वर्षांच्या विठाबाईंचं आझाद मैदानावर धरणे आंदोलन. पुढली मोठी बातमी निघताय, सौर कृषी पंप योजनेत शेतकऱ्यांची लूट सुरू, शेतकरी मात्र हातबल. पुढली मोठी बातमी निघताय, पुणे नाशिक महामार्ग प्रकल्पात शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघताय, पीक विमा योजनेत सहभागी होण्याची मुदत 31 जुलैपर्यंत. पुढली मोठी बातमी निघताय, शिरूर तालुक्यात लंपीचा वेगाने फैलाव, शेतकरी हवाला देईल. पुढली मोठी बातमी निघताय, महायुती सरकारसाठी लाडकी बहीण योजना ठरते डोकेदुखी, कॅबिनेट मंत्र्यांच्या विधानाने राजकीय वर्तुळात पुन्हा चर्चा. पुढली मोठी बातमी निघताय, जुलै अर्धा महिना कोरडा, शेतकऱ्यांची चिंता वाढली, झाडे तोडण्याची मिळते सजा तर शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघताय, उपसरपंचाला भर रस्त्यावर काठीनं बेदम मारहाण, बीडच्या निपाणी टाकळी ग्रामसभेदरम्यान वाद, मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. पुढली मोठी बातमी निघताय, 10 लाख शेतकऱ्यांनी भरला पीक विमा, डाळिंबासाठी आज तर सीताफळासाठी 31 जुलैला संपणार मुदत, ॲग्रीस्टॅक असेल तरच भरता येणार पीक विमा. पुढली मोठी बातमी निघताय, सोलापूर जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग, बळीराजा सुकावला. पुढली मोठी बातमी निघताय, शिवसेना पक्ष आणि चिन्हा संदर्भात सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू. पुढली मोठी बातमी निघते, जागतिक वारसा यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश, देशभरासह जयघोष करत आनंद साजरा. पुढली मोठी बातमी निघताय, राज्य सरकारकडून मोठी घोषणा, 26 जुलै रोजी नमोचा 7वा हप्ता होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.